अमरावती जिल्ह्यातील शिरखेड पोलीस स्टेशन हद्दीत 2019ला एका अल्पवयीन पीडितेचा विनयभंग करण्यात आला होता. पीडिता घरात एकटीच असताना आरोपी करण वसंत वानखडे याने प्रवेश केला. त्याने अल्पवयीन पीडितेचा विनयभंग केला होता. यात शिरखेड पोलिसांनी आरोपी करण याच्या विरुद्ध कलम 354 अ, ड, 451, 506 भादवीसह 8, 12 पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल करून त्याला ताब्यात घेतले होते. या प्रकरणात न्यायालय सरकारी पक्षाच्या वतीने 4 साक्षीदारांचे बयान घेण्यात आले. यात शेवटपर्यंत एकही साक्षीदार फितूर न झाल्याने आरोपी विरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्याने 3 ऑगस्टला न्यायालयात अंतिम सुनावणी करण्यात आली. न्यायालयाने शेवटी 3 ऑगस्टच्या दिवशी आरोपी करण वानखडे याला 3 वर्षाच्या शिक्षेसह 3000 रुपयांचा दंड सुनावण्यात आला. या प्रकरणात सरकारी पक्षाच्या वतीने सरकारी वकील ॲडव्होकेट शशिकिरण पलोड यांनी प्रकरण हाताळले, तर शिरखेड पोलीस स्टेशन येथील पोलीस उपनिरीक्षक रीना रोकडे यांनी तपास केला. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.